नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रवींद्र विरुटकर, माझी शेती माझा बिझनेस या यूट्यूब चॅनलवरून आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहोत. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आजपर्यंतची ज्याही शेतकऱ्यांनी, कारण आता मॅच्युरिटी पिरियडला हे सोयाबीन आलेलं आहे. मी सांगितलं होतं की ही व्हेरायटी रुची 5001 बेडवरती आहे. तर तुम्ही बघू शकता हिच्या शेंगा आजपर्यंत आपण दाखवत होतो. वरतीपर्यंत जास्तीत जास्त 3 दाण्याच्या शेंगा, जे मी म्हटलं होतं 3 दाण्याच्या शेंगा आणि झुपकेदार शेंगा या रुची 5001 या व्हेरायटीला आहे. आता हे सोयाबीन मित्रांनो मॅच्युरिटी पिरियडला होत चाललं आहे. तर आता हे पिवळं पडत चाललेलं आहे. किती शेतकऱ्यांचे सोयाबीन काढणीला आले आणि किती शेतकऱ्यांचे सोयाबीन या क्वालिटीचे आहे आणि किती शेतकऱ्यांचे सोयाबीन अजूनसुद्धा हिरवेगार आहे, तुम्ही कमेंटद्वारे सांगू शकता. दुसरी गोष्ट मित्रांनो, आपले सोयाबीन अजून तरी 50% हिरवेगार आहे आणि तुम्ही त्याला शेंगा बघू शकता, पानंसुद्धा हिरवेगार आहे. काही ठिकाणी फक्त अर्ध्या भागामध्ये सोयाबीन पिवळं आलेलं आहे. परंतु आत्ता या 2-4 दिवसामध्ये सतत पाऊस चालू आहे. माहिती नाही आता सोयाबीन हे कोण्या कंडिशनला नेतं आहे, तर बघू आपण 20 तारखेपासून तर 2 तारखेपर्यंत पाऊस सांगितलेला आहे. आणि अशा पावसाळी वातावरणामध्ये आपलं एवढं जबरदस्त आलेलं पीक किती शेतकऱ्याच्या हातामध्ये येतं आहे याच्यामध्ये थोडं शंका आहे. कारण असाच जर पाऊस चालू असला तर जे पीक काढणीला आलेलं आहे ते पीक सध्या धोक्यात येईल असं तरी मला वाटतंय. काही ठिकाणी मराठवाड्याकडल्या ठिकाणी सोयाबीनमध्ये पाणी किंवा पाण्यामध्ये सोयाबीन आहे हे सुद्धा कळत नाही. परंतु अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही बेड केलेले असाल, बघा आमचे बेड केलेले आहे, बेड केलेले असाल तर पाऊससुद्धा आला तरी पावसाचं पाणी इथून निघून जाईल आणि लवकर वापसा कंडिशन येईल, लवकर सोयाबीन कापता येईल. तुम्ही बघू शकता 75% 50% जवळपास सोयाबीन पिवळं पडत चाललेलं आहे आणि इथून 8-15 दिवसांनी हे सोयाबीन कापणीला येईल. त्याचासुद्धा आपण व्हिडिओ यूट्यूबला देऊ आणि काढणीचासुद्धा आपण व्हिडिओ यूट्यूबला देऊ की एकरी सोयाबीन किती झालं आहे. आता ही मला रुची व्हेरायटी असल्यामुळे मी तुम्हाला सांगू इच्छितो शेतकऱ्याच्या आग्रहामुळे, नाही तर आपल्याला कुठल्याही कंपनीचा असा प्रचार किंवा हे करायचं नाही आहे. पण ते जे पिकलं आहे ते लोकायला सांगायला काही हरकत नाही. तुम्हीसुद्धा तुमच्या शेतामध्ये अशा चांगल्या प्रकारच्या व्हेरायट्या टोकन यंत्राच्या सहाय्याने
आणि कमी खर्चामध्ये घेऊ शकता. कमी खर्च यासाठी की बेडवरती फक्त 12 ते 15 किलो, जास्तीत जास्त 16-17 किलोपर्यंत टोकन यंत्राच्या सहाय्याने आपल्याला टोकन करून घेता येते. आणि टोकन केल्यामुळे बियाणं कमी लागते, मशागत चांगली करता येते आणि तुमच्यासमोर हा रिझल्ट आहे मित्रांनो, ज्यामुळे आपल्याला एवढेही यावर्षी सोयाबीनला येल्लो मोझॅक आला, अशाही परिस्थितीमध्ये या सोयाबीनला हवा खिडकी असल्यामुळे मशागत करता आली आणि पीक अजूनही साबूत आहे.
तुम्ही बघू शकता आता हे सोयाबीन
कुठेही तुम्हाला येल्लो मोझॅकचा किंवा कुठेही असं टाळे पडल्याचा, तुम्हाला सोयाबीन जडल्याचा असं तुम्हाला कुठेही आढळत नाही.
जबरदस्त असं पिकेलं आहे. हा आता हे मॅच्युरिटी पिरियडला आहे.
तर मित्रांनो, हा सोयाबीनचा आपला व्यवस्थापनाचा व्हिडिओ भरपूर सारे यूट्यूबला आहे, तुम्ही यात बघू शकता.
तुम्हाला कुठेही असं एकदम वाढलेलं किंवा येलो मोजॅकसारखं किंवा खूप
जबरदस्त असं भरलेलं सोयाबीन आहे. माझ्या अंदाजानुसार मी भलाई 15 ते 18 क्विंटल म्हटलं तरी पण 2-4 क्विंटल कमी जरी भरलं तरी जवळपास 15 क्विंटलच्या आसपास तरी सोयाबीन भरायला पाहिजे असं माझी इच्छा आहे.
रोगग्रस्त झाड या प्लॉटमध्ये तुम्हाला कुठेही दिसणार नाही. आजपर्यंतच्या आपल्या प्लॉट व्हिजिटमध्ये ज्या शेतकऱ्यांनी हे व्हिडिओ बघितले असेल त्यांना एकसारखं सोयाबीन सर्वत्र या शेतामध्ये बघायला मिळेल.
आता निसर्गासमोर शेतकरी हतबल झालेला आहे, त्यामुळे सांगता येत नाही. काढणीच्या टायमावर जर पाऊस आला तर हे सुद्धा पीक घरी जातं आहे की नाही जातं याच्यामध्ये खूप सारी शंका आहे.
आज रोजी हे जवळपास 90 दिवसाचं सोयाबीन आहे आणि आता हे मॅच्युरिटी पिरियडला आलेलं आहे.
कारण शेतकरी पिकवतो परंतु निसर्गाचीही तेवढीच जोड शेतकऱ्याला पाहिजे. तुम्ही जबरदस्त असं सोयाबीन या ठिकाणी बघू शकता.
तुम्ही बघू शकता,
निसर्गाच्या जिकडे तिकडे व्यथा आहे, सांगणारे पण भरपूर आहे. मी तुम्हाला असा ज्ञान सांगायचा असा माझा कुठलाही आग्रह नाही, परंतु जे घडतंय शेतकऱ्याचं, शेतकऱ्याच्या घामाला दाम मिळायला पाहिजे.
शेंगासुद्धा जबरदस्त आहे.
आता शेतकऱ्याच्या सोयाबीनला काय भाव आहे, आत्ता कुठं थोडाफार तरी 4000 किंवा 4000च्या वर सोयाबीन गेलेला आहे. कारण तेल आयात शुल्कावर व सोयाबीन आयात शुल्कावर वाढवला आहे, गव्हर्नमेंटनी शुल्क वाढवलं आहे, त्यामुळे सोयाबीनचे कुठे थोड्याफार प्रमाणात सोयाबीनच्या भावामध्ये वाढ झालेली आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे सोयाबीन जबरदस्त आहे. अपेक्षेनुसार मला एवढं 15 क्विंटलच्या जवळपास सोयाबीन पिकायला शेतकऱ्याला पिकवता येतं आहे पण विकता येत नाही किंवा शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळत नाही. सगळ्यांचे भाव ठरलेले आहे पण शेतकऱ्यांच्या मालाचे भाव ठरलेले नाही.
मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला बघायला मिळेल. सो thank you. जय हिंद, जय जवान, जय किसान.